सध्या राज्यामध्ये सुरू असलेल्या जनकल्याणकारी योजनांची माहिती नागरिकांना समजण्यासाठी भारतीय जनता पार्टीने लाभार्थी सन्मान यात्रा सुरू केली आहे. ही यात्रा 19 सप्टेंबरला जळगाव जिल्ह्यातील रावेर विधानसभा मतदारसंघातील फैजपूरमध्ये होती. या यात्रेमध्ये राज्य आणि केंद्र सरकारकडून ज्या काही कल्याणकारी योजना सुरू करण्यात आल्या आहेत, त्याची माहिती एलईडी स्क्रीनच्या माध्यमातून नागरिकांना देण्यात आली आहे. लाडकी बहीण योजना, जलयुक्त शिवार, शेतकरी वीज बिल माफी, महात्मा फुले जनआरोग्य योजना, लाडका भाऊ योजना या योजनांविषयी यावेळी नागरिकांना मार्गदर्शन करण्यात आलं होतं. तसेच ज्या योजनांचा लाभ अद्यापही नागरिकांना मिळालेला नाही, अशा नागरिकांचं रजिस्ट्रेशन देखील या लाभार्थी सन्मान मेळाव्यामध्ये करण्यात आलंय. महायुती सरकारच्या या योजनांचं रजिस्ट्रेशन करण्यासाठी महिलांनी देखील मोठ्या प्रमाणावर गर्दी केलेली होती. या मेळाव्यासाठी आलेल्या नागरिकांसाठी विविध खेळांच्या स्टॉलची देखील सुविधा करण्यात आली होती. या मेळाव्याचा नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर लाभ घेतला आहे.